नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. विधानसभेचा आमदार ओबीसीचा करा, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचे परतूरमध्ये आवाहन. सत्तेच्या माध्यमातून कोणतीही गोष्ट साध्य करता येत असल्याने तुम्ही पुढील आमदार ओबीसीचा करा, असे आवाहन आरक्षण बचाव आंदोलनाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी परतूरच्या सभेत केले. यावेळी व्यासपीठावर नवनाथ वाघमारे, गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण, रामप्रसाद थोरात, अविनाश चव्हाण, उद्धव पवार, सुधाकरराव सातोनकर, मधुकर झरेकर, दीपक बोराडे, शिवाजी तरवटे आदींसह अनेकांची उपस्थिती होती. आरक्षण बचाव आंदोलनाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची जनसंवाद दौरा निमित्ताने परतूर येथे दुपारी जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. प्राध्यापक हाके यांचे शहरात आगमन झाल्यानंतर त्यांची वाजत गाजत भव्य 3000 मोटरसायकल रॅलीसह शहरातून मोठी मिरवणूक काढण्यात आली. शहरात अनेक ठिकाणी जेसीबीतून त्यांच्यावर फुलाची उधळण केली गेली. जंगी स्वागतानंतर त्यांची जाहीर सभा इंदिरा मंगल कार्यालयात झाली. यावेळी बोलताना त्यांनी सर्वांना येत्या विधानसभेला येथून ओबीसी उमेदवार विजयी करण्याचे आवाहन केले. सत्तेच्या माध्यमातून कोणतीही समस्या सुटू शकते, त्यामुळे ओबीसीचा आमदार करा. लोकसभेला ओबीसी उमेदवार लक्ष्य करून पाडण्यात आले. विधानसभेला जरांगेंनी आपले 288 पैकी 8 आमदारच निवडून दाखवावे, असेही ते म्हणाले. कुणबीच्या माध्यमातून संविधानाने दिलेल्या आरक्षणात घुसखोरी करण्याचा डाव खेळला जात असून तो आपल्याला एकजुटीने हाणून पाडण्यासाठी ओबीसीनी एकत्र येण्याची गरज असल्याचे ते म्हणाले. कुणबीसाठी निजामकालीन सातबारा नोंद दाखवता, मग त्या सातबारावरील जमीन का लपवता, असा सवाल त्यांनी केला. जो समाज शासक आहे, कारखानदार आहे, तो मागास कसा, असा प्रश्न करून त्यांनी तुम्हाला ओबीसीचे सर्व आरक्षण देतो, तुम्ही केवळ तुमच्या ताब्यातील 50% कारखाने व बँका बदल्यात द्या, अशी मागणी केली. आमदार बबनराव लोणीकर यांनी ओबीसी आरक्षणाला पाठिंबा दिलेला नाही, त्यामुळे ओबीसींनी यापुढे त्यांना मतदान करू नये, असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी आरक्षण बचाव आंदोलनचे नवनाथ वाघमारे, प्राध्यापक चव्हाण यांनीही मार्गदर्शन केले. प्रास्ताविक माजी प्राचार्य तथा पंचायत समितीचे माजी उपसभापती रामप्रसाद थोरात यांनी केले, तर सूत्रसंचालन तळणीचे माजी जिप सदस्य उद्धव पवार यांनी केले. या जाहीर सभेला परतूर मंठा मतदारसंघातील हजारोच्या संख्येने ओबीसी समाज बांधव उपस्थित होता. Bureau report, Seva Sangram TV news, Laxmikant Raut, Partur.